काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
आपल्या मतदारसंघामध्ये 263 गावं आहेत. त्याच्यामध्ये जवळजवळ 175 ते 280 गावं माझी पूर्ण झालेली आहेत प्रचार करून. आता राहिलेली गावं माझी एक 2-3 दिवसामध्ये पूर्ण ती सुद्धा होतील, ती सुद्धा पूर्ण होतील. आणि आता ज्या ज्या गावामध्ये मी जातोय त्या ठिकाणी अगदी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय लोकांना. हे दोन्ही जे उमेदवार आहेत, नितेश राणे असेल किंवा संदेश पारकर असेल, यांची हात मिळवली असल्याची त्यांना सुद्धा खात्री ही होत आहे आणि नक्कीच मला त्यांनी पाठिंबा सर्वांनी दिलेला आहे आणि जीत आपली निश्चित होते. आणि जो संशय मी संदेश पारकर यांच्या म्हणजे यांच्यावर करत आहे, त्याला कुठेतरी त्यानेच स्वतः, संदेश पारकर यानेच स्वतः कुठेतरी त्याला दुजारा दिलेला आहे. त्या रापण महोत्सवामध्ये ते आणि नितेश राणे जे एकत्र दिसत आहेत आपल्याला, त्याचं हे आपल्याला ज्वलंत उदाहरण आहे.